नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. काही दिवस माझ्या मुलीकडे राहून मग मी भारतात परत येणार आहे आणि त्याच्यानंतर एशिया कपला जाणार आहे तुमचा प्रतिनिधी म्हणून. आज एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलावंसं वाटलं, तुमच्याशी मुद्दा मांडावासा वाटला म्हणून ही छोटीशी क्लिप करतोय. ती क्लिप अशी महत्त्वाची आहे की बी सी सी आयनी असा निर्णय घेतलेला आहे, दोन निर्णय घेतलेले आहे. एक तर विराट कोहली आणि रोहित शर्माशी स्पष्ट बोलायचं की तुमचा प्लॅन काय आहे, तुम्ही तयारी कशी करणार आहात, वर्ल्ड कप जर का खेळायचा असला तर त्याच्याकडे तुम्ही काय नजरेने बघणार आहात, ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे खेळाडूला सामने पिक अँड चूज करून द्यायचे नाहीत असा एक निर्णय चा, चा बी सी सी आय घ्यायच्या तयारीत आहे. कारण बुमराह हा पाचपैकी तीन कसोटी सामने खेळला, त्याला तशी परवानगी देण्यात आली. या सगळ्या गोष्टी अगोदरपासून क्लिअर होत्या, त्यामुळे त्याच्यामध्ये वादंग नाही आहे. पण त्याच्यामुळे संघाचा समतोल बिघडतो का, या सगळ्याविषयी चर्चा व्हायला लागली आहे. म्हणून मी त्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला समजून सांगायचा सांगायचा प्रयत्न करतो. अजिबात कुठं जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. भारतीय संघ इंग्लंडला जायच्या अगोदरच हा निर्णय पक्का झालेला होता की वर्कलोड मॅनेजमेंट म्हणजे तुमच्या शरीरावरती खेळत असताना येणारा ताण आणि याच्यामुळे खेळाडूवरती येणारं दडपण, त्याच्या शरीराचे होणारे हाल याचा विचार करून बुमराला तीनच सामने खेळायला परवानगी मिळालेली होती, ही त्याच्या फिजिओकडनं किंवा त्याच्या डॉक्टर्सकडनं. कारण ऑस्ट्रेलियामध्ये तो चौथा सामना खेळायला गेला आणि तो मोडून पडलेला होता. बुमराच्या पाठीवरती ऑपरेशन झालेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खूप जण मला एक अगदी बेसिक शंका विचारतात, अहो हार्दिक पंड्या का खेळत नाही? अहो हार्दिक पंड्यांनी टेस्ट क्रिकेटमधनं ऑप्ट आउट केलेलं आहे, स्वतःला बाजूला ठेवलेलं आहे दोन कारणासाठी. एक तर त्याच्या शरीराला तेवढं ओझं टेस्ट क्रिकेटचं झेपत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे त्याची वैयक्तिक आयुष्यातली जी काही उला उलथापालथ त्याच्या झाली त्याचा विचार करता त्याला घरी थांबण्याची सुद्धा तेवढीच गरज आहे. जाऊ दे, परत मूळ मुद्द्यावरती येऊया, बुमराच्या मुद्द्यावरती. संघ कुठलाही असू दे, जर तुम्हाला परदेशात जाऊन कसोटी सामने जिंकायचे असले तर तुमच्याकडे कसंही करून फास्ट बॉलर्स असायला पाहिजेत. याचं संपूर्ण क्रेडिट हे मी विराट कोहलीला देतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. विराट कोहली आणि रवी शास्त्री या जोडीनी हे महत्त्व जाणलं आणि त्यांनी तयारी अशी केली की आपल्याला जर का परदेशात जाऊन जिंकायचं असलं तर आपल्याकडे दोन फास्ट बॉलर नाही, आपल्याकडे चांगले चार पाच सहा पर्याय निर्माण करायला पाहिजेत की एक मोडला तर दुसऱ्याला घेता येईल, एकाचा फॉर्म गेला गेला तर तिसऱ्याला घेता येईल. हे करत असताना परदेशामध्ये तुम्हाला कमीत कमी तीन फास्ट बॉलर्सनी खेळवायला लागतं, मग एक ऑलराऊंडर कॅटेगरीमधला लागतो, तर तुम्हाला कदाचित यशाचा मार्ग सापडू शकतो.
हे लक्षात आल्यानंतर विराट कोहलीनी त्या फास्ट बॉलर्सना एकत्र घेऊन मीटिंग केली आणि त्यांना सर्वतोपरी पाठबळ दिलं. त्यांना चांगला डायटिशियन दिला, त्यांना चांगला व्यायामाचा तज्ज्ञ दिला, त्यांना चांगला फिजिओ दिला, त्यांना चांगला ट्रेनर दिला, त्यांना चांगला कोच दिला आणि मग त्यांनी हळूहळू हळू करत फास्ट बॉलरची एक फौज तयार केली. त्यांना कम्फर्ट दिला, त्यांच्यासाठी मॉश्युअर ठेवले की जेणेकरून त्यांची रिकव्हरी फास्ट व्हावी. <coughs> या सगळ्या गोष्टी विराट कोहलीनी अगदी लक्ष देऊन केल्या. त्यामुळे विराट कोहलीला परदेशामध्ये कसोटी सामने जिंकायचं जे स्वप्न होतं ते साकारण्याकडे वाटचाल करता आली. म्हणूनच त्यावेळेला ईशांत शर्मा होता, भुवनेश्वर कुमार होता, अर्थातच जसप्रीत बुमराह होता, शार्दुल ठाकूर होता. हे सगळेजण माझ्या तोंडातनं काही सिराज हा थोडा नंतर आलेला आहे, परंतु ह्या सगळ्यांची नावं घेत असताना काही नावं मी विसरेन सुद्धा, परंतु त्या विसरण्याच्या पेक्षाही महत्त्वाची गोष्ट मला ही सांगायची आहे की चार पाच सहा फास्ट बॉलरची फौज तयार करण्याच्या दृष्टीने भारतीय संघाने प्रवास केलेला होता. आत्ताच्या घडीला सुद्धा विचार वेगळा अजिबात नाही आहे. दोन काय प्रवाह निर्माण होतात. काही जण म्हणतात ह्या बुमराला काढून टाका, काय पाहिजे, जर खेळत नसला तर काय उपयोग आहे, सगळ्या मॅचेस खेळायला पाहिजे. माजी खेळाडू म्हणतात वर्कलोड मॅनेजमेंट वगैरे झूट आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, आत्ताचे भारतीय खेळाडू हे शंभर टक्के जास्त सामने खेळत आहेत. याच्यामध्ये इंटरनॅशनल क्रिकेट हे बाकी खेळाडूंनी एवढंच खेळत आहेत आणि ते धरून अडीच महिन्याचं ते I P एलसुद्धा खेळत आहेत. आता लोक त्याच्यावरनं सुद्धा हे करतात, I P L म्हणजे पैशासाठी, याच्यासाठी. I P एलच्या विषयी मी I P L आल्यानंतर बोलिंग, त्याचे फायदे तोटे तुम्हाला परत एकदा समजून सांगेन. परंतु आत्ताच्या घडीला हे लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय खेळाडूंना जास्त क्रिकेट खेळायला लागतंय, जास्त प्रवास करायला लागतोय, जास्त विश्रांतीकरता वेळ मिळत नाहीये आणि त्यामुळे भारतीय खेळाडूंना ज्या शारीरिक समस्या आहेत त्या वाढत चालतात. त्यातनंही बुमराची ॲक्शन अशी आहे की ज्या वेळेला बुमराच्या विषयी काय करायचं ह्याचा विचार केला गेला तेव्हा दोन पर्याय होते. एक तर त्याची ॲक्शन बदलायची किंवा त्याच्या शरीरामध्ये व्यायामाच्या रूपानं असे बदल करायचे की त्याच्या शरीरावरचा ताण जो येतो तो तो सहन करू शकेल. ॲक्शन बदलली तर बुमरा बुमरा राहणार नाही. त्यामुळे मग पर्याय हाच होता की त्याचे शारीरिक जडणघडण अशी करायचा प्रयत्न करायचा, फ्लेक्झिबिलिटी असू देत, ताकद असू देत, क्षमता असू देत, दमसास असू देत, की त्याला जास्तीत जास्त त्या दुखापतींच्या समस्येपासून दूर ठेवता येईल. म्हणून तो पर्याय बुमराने निवडला आणि अचाट मेहनत त्यांनी केलेली आहे. अचाट चांगल्या तज्ज्ञ लोकांच्या खाली त्यांनी अचाट मेहनत केली म्हणून तो एवढी परिणामकारक गो गोलंदाजी करू शकतोय. ह्याच्यामध्ये कसं आहे की सिराज जो आहे, सिराज पाचही टेस्ट मॅच खेळला आणि आपण म्हणतो आहे सिराजला खेळता येतं मग तुम्हाला का नाही खेळता येत. सिराज हा बुमराच्या नंतर सात जवळजवळ पाच सहा वर्षानंतर आलेला खेळाडू आहे आणि सिराजच्या बाबतीत प्रचंड प्रचंड कौतुक करायला पाहिजे की हा एकमेव पठ्ठ्या असा होता की जो इंग्लंडच्या सिरीजमध्ये पाचही कसोटी सामने खेळला, कारण शेवटच्या कसोटी सामन्याच्या वेळेला इव्हन ख्रिस वोक्स मोडून पडलेला होता.
आणि त्यांनी दोन्ही इनिंगमध्ये त्या मानाने बॉलिंग केली नाही. उलट पक्षी सिराजनी प्रचंड बॉलिंग केली, हजारपेक्षा काहीतरी जास्त बॉल टाकले, एकशे जवळजवळ ऐंशी ओव्हर्स त्यांनी टाकलेले आहेत. त्यामुळे सिराजबद्दल कौतुक हे केलंच पाहिजे आणि त्याच्यात काही दुमत असायचं कारणच नाही. फक्त आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की उद्या तुम्हाला असा सिराजसारखा खेळाडू आहे का? बुमरा खेळू शकत नाही पाच कसोटी सामने, प्रसिद्ध कृष्णामध्ये तेवढा क्षमता आहे असं मला आत्ता तरी वाटत नाही आहे. आणि मग आकाशदीप हा सुद्धा मध्ये ह्या ना त्या दुखापतीनं मोडून पडलाच ना. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जर का कोर जो आहे, आता एक बदल नक्की झाला आहे की बुमराच्या नसण्यानी आणि सिराजच्या यशानी, दोन्ही गोष्टी आहेत. सिराजच्या यशानी आता सिराज हा फास्ट बॉलिंग युनिटचा नेता बनत चालला आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे सिराज हा कोर धरून त्याच्या भोवती एक गोलंदाजांची फौज तयार करायला पाहिजे आणि सिराजची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. सिराजला सतत खेळवलं नाही पाहिजे. एक चांगली गोष्ट अशी आहे की आता भारताच्या पाच कसोटी सामन्यांची मालिका नाही आहे. भारत इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळतं, बाकी कोणाही विरुद्ध पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळत नाही. त्यातनंही पुढच्या जे कॅलेंडर इयर किंवा क्रिकेटिंग इयर आम्ही म्हणतो पंचवीस सव्वीसचं, त्याच्यामध्ये भारतीय संघ जास्त करून भारतात कसोटी सामने खेळणारे, जे म्हणजे वेस्ट इंडिज विरुद्ध दोन कसोटी सामने आहेत, साऊथ आफ्रिका विरुद्ध दोन कसोटी सामने आहेत, या पुढच्या वर्षी इयर एंडला कदाचित न्यूझीलंड विरुद्ध तीन कसोटी सामने होतील. पण त्या मानाने पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेच्या तुलनेमध्ये या दोन आणि तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये शरीरावरती मनावरती ताण कमी येतो. त्यामुळे भारतीय क्रिकेट संघाचं संघ व्यवस्थापन आहे, निवड समिती आहे, बी सी सी I आहे, हे सगळे मिळून हा विचार करणार आहेत की बुमराचा उपयोग कसा करायचा. कारण बुमरा हा पाचही कसोटी सामने खेळणार नाही, मग सिराजवरती तो ताण द्यायचा का, जो आपल्याला एक अक्षरशः हिऱ्यासारखा खेळाडू सापडलेला आहे की ज्याच्यामध्ये क्षमताही आहे, दमसासही आहे, जिगर पण आहे, कला पण आहे, ताकद पण आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग त्याच्यावरती ताण टाकत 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 त्याला परत अडचणीत आणायचा का, हे करून चालणार नाही. विराट कोहलीनी जो मुख्य मुद्दा मांडलेला होता की चार पाच सहा बॉलर्सची एक फळी निर्माण करायची, ही गोष्ट सोपी नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण खूप खेळाडू I P एलमध्ये म्हणा, रणजी ट्रॉफीमध्ये खूप असे दिसतात की अरे ह्याच्यात दम आहे, अरे ह्याच्यात दम आहे, परंतु एक दोन सीझन खेळल्यानंतर त्यांना शारीरिक दुखापती येतात. त्याचं कारण लक्षात घ्या, क्रिकेटमध्ये सर्वात ताण देणाऱ्या, शारीरिक ताण देणारी कुठली कला असेल तर ती फास्ट बॉलिंगची आहे. प्रचंड त्रास, प्रचंड क्षमता त्याच्यासाठी लागते, जी भारतीयांकरता म्हणावी तेवढी सोपी नाही आहे. कारण ओरिजिनली आपण तेवढे स्ट्रॉंग नाही आहोत. आत्ताचे जे सगळे खेळाडू आहेत हे फर्स्ट जनरेशन प्लेयर आहेत, हे तुम्ही प्लीज लक्षात घ्या. बुमराचे वडील इंटरनॅशनल प्लेयर नव्हते. युवराज सिंग हे तुफान कष्ट करणारे चांगले खेळाडू होते, त्यांचा अंश युवराजमध्ये आला म्हणून युवराज तेवढा स्ट्रॉंग झाला. पण आज सिराज म्हणा, बुमरा म्हणा, प्रसिद्ध कृष्णा यांचे आई वडील हे ॲथलीट असतील की नाही मला माहीत नाही, कारण ती क्षमता व्यायामाने येते, कष्ट करून येते, परंतु त्याच्याकरता थोडेसे जेनेटिक्स ज्याला म्हणतात की आपल्या आईवडिलांकडनं येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचाही अंतर्भाव खूप मोठा असतो. त्यामुळे या सगळ्या बाबतीत आपण लॉजिकली विचार करायला शिकलं पाहिजे, जो बी सी सी आय करायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे बुमरानी पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये येऊच नये का? माझं तरी मत आहे जरूर यावं, कारण उद्या तो जर का नसला, तो तीन कसोटी सामने खेळला नसता तर सिराजवरती अजून किती दडपण आलं असतं, अजून किती ओव्हर त्याला टाकायला लागल्या असत्या, ह्याचा विचार करायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो मूर्खपणा चालू आहे की जेव्हा बुमरा खेळत नाही तेव्हा भारत जिंकतो, हा नकारात्मकतेचं अगदी टोक आहे. त्याचं कारण असं आहे की जे सामने बुमरा खेळला त्याच्यामध्ये त्याची कामगिरी वाईट होती का, त्यांनी प्रयत्न कमी केले का, त्यांनी ओव्हर्स कमी टाकल्या का? त्यामुळे प्रत्येकाच्या वेळेला दरवेळेला यश अपयशावरनं त्याला तोललं नाही पाहिजे. एक गोष्ट अगदी छातीवर हात ठेवून आपण एकमेकांना विचारूया, स्वतःला विचारूया, सिराजला पाचव्या कसोटी सामन्याच्या शेवटच्या दिवशी जे यश क्रिकेट देवानी दिलं ते त्याला दिलं नसतं तर आपण त्यांना शिव्याची लाखोली सिराजला वाहिली नसती का? आता आपण डोक्यावरती घेऊन त्याला नसतोय की अरे सिराज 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 काय, सिराज ते यश मिळालं नसतं तरी महानच बॉलर आहे. त्याचे कष्ट, त्याचे प्रयत्न हे महान कॅटेगरीतच माझ्या दृष्टीने गेले असते. म्हणून मला हा मुद्दा एवढाच मांडावासा वाटतो की बुमरा असू देत, सिराज असू देत, प्रसिद्ध कृष्णा असू देत, आकाशदीप असू देत, या सगळ्यांना जपून ठेवलं पाहिजे. प्लस अजून दोन फास्ट बॉलर्स हे सतत निवड समितीच्या नजरेमध्ये ठेवले पाहिजेत की जेणेकरून त्यांना तयार करायचं, मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आणायचं आणि मग त्यांना दोन दोन कसोटी सामन्यांसाठी किंवा जेव्हा त्यांना लागेल त्यावेळेला अर्शदीप सिंग आहे तो सुद्धा गुणवान लेफ्ट आर्म फास्ट बॉलर, पण ह्या सगळ्यांना जपण्याची गरज आहे. कारण बुमरा आणि सिराज हे जर का दोन खांब धरले तर त्यांच्या भोवती ही फास्ट बॉलिंगची इमारत उभारता येईल, जी इमारत अखेर भारतीय संघाला वरती घेऊन जाईल. कारण टेस्ट क्रिकेटमध्ये जिंकायला बॅट्समन उपयोगाला येत नाही, बॉलरच उपयोगाला येतात. हे ह्या कसोटी सामन्यांच्या मालिकेमधनं तरी आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे. पुढच्या क्लिपमध्ये मी इथं काय चर्चा चालली आहे, भारतीय संघाबद्दल काय चर्चा चालली आहे आणि खरी इंग्लंडला चिंता कशाची आहे याच्याविषयी तुमच्याशी बोलणार आहे. परंतु जो बुमरा, सिराज यांच्याविषयी मी जे मुद्दे मांडले त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.